Israeli defence sector आणि अमेरिकन डिफेन्स सेक्टर हे अलायन्समध्ये आहेत and therefore Modi is not Prime Minister implanted there by Indian electorate. Modi is implanted there by international military, industrial and financial forces. आता फिनान्शियल फोर्सेस हे प्रचंड महत्वाचे आहेत आणि म्हणून तुमच्या लक्षात येत असेल की आत्ता जर तुम्ही बातम्यांचा सेकंड लेअर पहा, हे बाकी स्थानिक स्वराज्य निवडणुका वगैरे त्या ठेवा बाजूला, सेकंड लेअर जो आहे तो रिझर्व्ह बँकचा रेपो रेट काय म्हणतोय, रिझर्व्ह बँक गव्हर्नर काय म्हणतोय, कोणत्या बँका ताब्यात घ्यायच्या, कोणत्या बँका विकायला काढायच्या, कोणत्या बँका विकून टाकायच्या आणि परदेशी बँकांना इकडे येऊन द्यायचं, हे सगळं जे चालतंय हे फायनान्शियल सर्किट आहे. तर पहिलं सर्किट जे आहे ते मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स आहे, दुसरं सर्किट आहे ते फायनान्शियल सर्किट आहे आणि ह्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी लागणारा सगळा डेटा कोण पुरवतो? आपल्या कक्षेत नाही येते. भारत सरकारकडे ज्या एजन्सीज आहेत त्यांना एवढा प्रचंड मॉन्युमेंटल जगडव्याळ डेटा करून तो अनालाइज करण्याची टेक्नॉलॉजिकल ताकद त्यांच्याकडे नाही आहे. हुशार लोक आहेत, आपलीच लोक सिलिकॉन व्हॅलीत आहेत, आपलीच लोक मायक्रोसॉफ्टमध्ये आहेत, लोक आहेत, पण तो टेक्नॉलॉजिकल सॉफ्टवेअर जे असतं ते टेक्नॉलॉजिकल सॉफ्टवेअर आता अमेरिकेपेक्षा पण जास्त ते इस्रायलमध्ये आहे आणि त्यामुळे Israel is trying to run not just our government, Israel is trying to run our whole society.